तर दादा, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही इथंच झोपणार आहेत का?
आम्ही जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा रोड आम्ही सोडणार नाही.
तुम्ही इथंच झोपणार आहे?
चार दिवस राहो गो, आठ दिवस लागो, उपाशी राहो, तापाशी राहो, जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत नवी मुंबई वाशीचा रोड आम्ही सोडणार नाही.
अजिबात सोडणार नाही.
हा, आम्हाला जसं मनोज जरांगे साहेब सांगतील तसं आम्ही त्यांच्या विषयावर ठाम राहतील. समजा आम्हाला जर नाही आरक्षण दिलं तर आम्ही इथून गावाकडे जाणारच नाही, उपाशी राहतील. असे गावाकडे उपाशीच आहेत, आरक्षण भेटन झाले म्हणून, आणि तसे उपाशीच आहेत. इथून पुढे जरी आम्हाला आरक्षण नाही दिलं, विषय लांबणीवर जर टाकला शासनानं, तर आम्ही मुंबई सोडणार नाहीत. भले ते पर त्या कशाही पर्याय प्रकारची आमची दुर्दशा जरी झाली तरी आम्हाला गावातून सांगितलेलंच आहे, एक तर आरक्षण घेऊन या, नाहीतर तुम्हीच येऊ नका, असं आम्हाला सगळं सर्व मराठा समाजाने गावातून सांगितलेलं आहे. आरक्षण जर आणलं तरच गावात या, नाही तर किती दिवस लागू द्या तुम्हाला, जे लागेल ते आम्ही गावातून पुरवतो.
एक हप्ता एक मराठा लाख मराठा एक घोषणा द्या फक्त.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
मित्रांनो, आज मुंबईत निर्णय यायचा बाकी आहे, जी आर निघालेला आहे असं म्हणतात. तर काही आपले मराठा बांधव आहेत, त्यांची आपण एक मुलाखत घेणार आहेत.
देणार नाही.
हम्म.
हा मराठ्यांचा जो पूर आलेला आहे मुंबईमध्ये, जोपर्यंत आरक्षण देणार नाही समाज, आणि आरक्षणाचा जर विषय जर लांबणीवर टाकला तर नक्कीच हा मराठा समाज या सरकारला या पुरामध्ये वाहून नेल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही,
बोला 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 बोला.
मुंबई सोडणार नाहीत. आता तरी आम्ही वाशीला नवी मुंबईला आहेत. आम्हाला जरी शासनानं विरोध केला तरी मी तरी आम्ही manoj jarange patil जसे सांगतील त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या शब्दावर ठाम राहतील.
मोबाईलमध्ये
आम्ही सध्या निर्णयाची वाट बघतोय. आम्हाला आरक्षण मिळलंच पाहिजे, मिळलंच
तर मिळालंच पाहिजे.
एक मराठा, एक मराठा.
बघू शकता मित्रांनो, सर्व वाट बघतायत जी आर निघेल का नाही. त्या पोरांचं जेवण पण झालेलं आहे.
आत्ताची परिस्थिती आहे. काहींचं जेवण पण चालू आहे, जेवण पण पेंडिंग आहे. काका जेवण करतायत?
हो.
असं आहे का? तर हे स्वतः बनवलं का तिथून आणलं?
काही स्वतः आहे, काही
स्वतःच आपल्या घरचं आहे काही आणि इथले भाकरी आहेत काही. आता जी जशी परिस्थिती येईल जशी परिस्थिती येईल त्या प्रमाणे समजा राहावंच लागणार आहे. कारण की जसं जरांगे पाटीलच म्हणत होते की बाबा सरकारला म्हणावं की आम्हाला येऊन देऊ नका, ते आधीच आरक्षण द्यायला पाहिजे होतं.
हम्म.
पण आता जशी बेजारी चला त्या पद्धतीने आपलं चालायचं का?
जोपर्यंत आरक्षण तोपर्यंत इथं बसूनच भाकरी खायची.
हा, बसून भाकरी खाणार, सोबत सगळं साहित्य.
सगळं आणलेलं साहित्य
अजून एक महिना जरी आमचा इथं गेला तरी आम्ही उपाशी मरू शकत नाही.
वर्ष साहित्य बघा इथं तांदळाचं.
आणि पाटील साहेब बोलले तर अजून सहा महिने आपल्या इथंच बसायचंय मग.
नाही, पाटील साहेबाचा हुकूम हा आमच्या डोक्यावर आहे.
हा बरे उपाशी राहू आपण.
नाही उपाशी राहू त्याला काय. येरी तर गावाकडं लेकरबाळ समजा लेकराबाळाचा प्रश्न आहे ना, येरी तर गावाकडे लेकरबाळ आमची वाट पाहतात, पण आम्ही पाटलाच्या निर्णयाची वाट पाहायला लागलो आज. पाटलाचा जो निर्णय येईल त्या पद्धतीने आम्ही एक इंचही मागे सरकणार नाही, त्यांच्या सोबतच राहा आहोत. त्यामुळे आम्ही या ठिकाणी ह्या पद्धतीने आपलं काहीतरी एक कुटुंब गावाकडे जरी असलं तरी आम्ही इथं कुटुंबाचे
आता जवळजवळ चार वाजले, सकाळपासून तुम्ही उपाशी होते.
सकाळपासून उपाशी.
ठीक आहे, चालेल. ते आपल्या आरक्षणासाठी एवढी धडपड आहे
आरक्षणासाठी धडपड आहे. आणि मायबाप सरकारला हात जोडून विनंती, लवकरात लवकर द्या.
झाला असला निर्णय तर तुम्हीच लवकर आम्हाला सांगा.
माझ्यापेक्षा तुम्हाला लवकर कळूनच जाईल तुम्हाला काय ते.
आता तुम्ही
ठीक आहे, चालेल दादा, गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं बीड जिल्ह्यातलं आहे, मी माजलगाव तालुका,
जालना जिल्हा, बीड जिल्ह्यातले आणि गोदापाट्यातले, जरांगे साहेबाच्या गावात.
बाळासाहेब पवार, तालुका आष्टी, जिल्हा बीड इथून आम्ही आलेलो आहोत. आम्हाला आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही परत जाणार नाही, कारण मराठा समाजाचे भरपूर शिक्षण कमी असल्यामुळं, आर्थिक श श ही असल्यामुळं आमचे मुलं शिक शिकत नाहीत. आणि आम आज आमच्या गावातून कमीत कमी पाचशे सहाशे लोक आलेलो आहेत आम्ही. परत इथे एक लाख गाडीच्या आसपास गाड्या आलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला मराठा समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे. जर आम्हाला आरक्षण नाही भेटलं तर आम्ही परत जाणार नाही. तर सरकारने आम्हाला गोळ्या जरी घातल्या आणि जेलमध्ये जरी टाकलं तरी आम्ही परत जाणार नाहीत.
गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं गाव पिंपळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
किती लोक आलेत आपल्या गावातून?
आमच्या गावातून कमीत कमी सहाशे लोक आलेले आहेत.
तुमचं खाण्यापिण्याचं साहित्य पूर्ण आणलेले आहे?
आम्ही समजा एक महिन्याचा समजा किराणा समजा समजा गोष्टी घेऊन आलेलो होतो.
समजून की आपला पाटील साहेबांचा विषय झाला की आपल्या सहा महिने थांबायचे, मग
मग पाटील साहेबांनी सांगितलं होतं की कमीत कमी आपल्याला दोन महिने तरी मान तिथं आझाद मैदानावर आपल्याला उपोषण करावं लागेल, म्हणून आम्ही दोन महिन्याचा किराणा, गॅस टाकी, समजा अन्नधान्य सारं घेऊन आलेलो होतं. आणि जरी कमी पडलं आम्हाला तर आम्ही परत मागून परत मग बोलून घेणार आहे तिथं, पण आम्हाला आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही परत जाणार नाहीत.
एक मराठा
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
त्या गाड्या दूरच्या गाड्या दिसतात बरं का. बापरे, कसल्या गाड्या. मित्रांनो, तुम्हाला मग मुंबईची परिस्थिती आता सध्या दिसत असेल कशी, पूर्ण जाम झालेली आहे.
दोन तीन घ्यायच्या गाडीला.
हर्षल पेढे घे ना.
आम्ही धाराशिव जिल्ह्यातनं आज मुंबईच्या दिशेनं म्हणजे वाशीमध्ये आम्ही पोचलेलो आहेत. तर आम्ही अक्षरशः आज जो मराठ्यांची मोठी लाट आहे ती मराठ्यांचे वादळ आज वाशीच्या उंबरट्यावर पोचलं आहे. तरी जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोन ते चार महिन्याचं सर्व सामान सोबत किराणा घेऊन आलेलो आहेत. आम्हाला आरक्षणाची एवढी अत्यंत गरज आहे की आमच्या एकदम म गरजेचा विषय हा आरक्षण हा विषय ठरलेला आहे. तरी सरकारनं आमच्या आमच्या जातीविषयी, मराठा जातीविषयी सरकारनं कळकळी सरकारचा सरकारला विनंती की लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही मुंबई सोडणार नाहीत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कितीही दबाव तंत्र तुम्ही जरी आणलं आमच्यावर तरी आम्ही मुंबई सोडणार नाहीत. आज हे मराठ्याचं एवढं मोठं वादळ आज फक्त वाशीच्या उंबरट्यावर धडकलं आहे. पूर्ण मुंबईमध्ये जर धडकल्यानंतर काय अवस्था होईल हे सरकारला न भूतो ना भविष्य हे याची झळ सोसावी लागेल आणि सगळ्या सर्वस्वी गोष्टीला सरकार हे जबाबदार असणार आहे.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
काय बोलायचं?
आम्ही कंधार ताला तालुक्याहून आलेले हा मीडिया बांधवाचे हार्दिक अभिनंदन. नांदेड जिल्हा. आम्ही आरक्षण भेटजेपर्यंत जा वापस जाणार नाही. सरकारनं गोळ्या घातल्या तरी हरकत नाही. आमच्या आमदार खासदार काहीच मदत करीत नाहीत.
शिक्षण का पाहिजे तुम्हाला?
मतापुरते येतात फक्त आपल्याकडे.
आरक्षण का पाहिजे?
आमच्या लेकरायला आम्ही फी भरू शकत नाहीत, आमच्याजवळ पैसे नाहीत, आमचे खायाचेच वांदे झालेले आहात,
म्हणून आपण आरक्षण मागताय.
हा आरक्षण मागता.
आणि पाटील साहेबांनी सांगितलं आपल्याला सहा महिने इथंच थांबायचं आहे. मग
सहा महिने नाही, वरीस जरी पाट पाटील साहेबांना सांगले तर या वरीसभर थांबू, वापस जर चला म्हणले तर आत्ता वापस निघू.
पाटील साहेबांचा शब्द अंतिम राहील.
हा, पाटील साहेबाचा शब्द अंतिम राहील. आणि